दिवा शहर ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत येत असून दिव्याची लोकसंख्या पाच लाखांच्या वर आहे. सुरक्षेच्या कारणास्तव येथे मुंब्रा पोलीस स्टेशन अंतर्गत दिवा चौकी असून हे पोलीस स्टेशनला पंचवीस ते तीस लोकांचा अपुरा असा स्टाफ असल्यामुळे दिव्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. चरस, गांजा, हकीम यांसारख्या व्यसनाला येथील तरुण मंडळी अधीन जाताना दिसून येत आहेत. महिलांच्या तक्रारीही भरपूर प्रमाणात आहेत. चोरी, दरोडे यांच्यासारखे अनेक प्रकार दिव्यात सर्रासपणे होताना दिसून येतात. पंचवीस हजार लोकसंख्येच्या मागे एक पोलीस अशी दयनीय अवस्था दिवा चौकीची असून दिव्यातील लोकांना एफ आय आर करायची असल्यास त्यांना दहा किलोमीटर मुंब्रा पोलीस स्टेशन येथे जावं लागतं. त्यामुळे येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दिवावासीय गेले कित्येक वर्ष दिवा पोलीस स्टेशन व्हावं म्हणून वारंवार मागणी करत आहेत, परंतु जागेचा अभाव सांगून ही मागणी वारंवार पुढे ढकलण्यात येत आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी ठाणे यांच्याबरोबर चर्चा करून दिवा विभागातील सरकारी जागा आपण पोलीस स्टेशनसाठी मागणी करावी आणि तेथे तात्काळ दिव्यासाठी सुसज्ज असं पोलीस स्टेशन करावं अशा आशयाचं पत्र कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना दिला आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख राहुल भगत, विजय देसाई, शहर प्रमुख सचिन पाटील, प्रकाश तेलगोटे, विजय कदम, लहू चाळके, रवींद्र सुर्वे, कळवा शहर संघटिका कल्पना कवळे, मुंब्रा शहर संघटिका शाहीन घडियाली, उपशहर प्रमुख अनिश कुरेशी आदीही उपस्थित होते.